लांजा नगरपंचायत निवडणुकीत महायुतीत असलेल्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीकडून प्रभाग क्रमांक दोनमधून पंढरीनाथ बाळकृष्ण माईशेट्टे यांचा प्रचार उत्तम प्रकारे सुरू असल्याचे चित्र आहे. कुंभारवाडी या ठिकाणी त्यांच्याबरोबर प्रचारात नगराध्यक्षपदासाठी असलेल्या सावली सुनील कुरूप या देखील प्रचार करताना दिसत आहेत. यावेळी महायुतीचे स्थानिक नेते, महिला आघाडी, युवक नेते तसेच विविध घटकांचे मान्यवर घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसत आहेत.
सन्माननीय आमदार साहेब किरण उर्फ भैयाशेठ सामंत याकडून आज महायुतीकडून आम्हाला अ, उमेदवारी जाहीर झाली आहे. तसेच सन्माननीय अ, महायुतीच्या उमेदवार सन्माननीय सावलीताई कुरूप यांना देखील नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली आहे. तर आज मी प्रभाग क्रमांक दोनमधून पंढरीनाथ बाळकृष्ण मायशेटे महायुतीकडून मला उमेदवारी सन्माननीय आमदार साहेब यांच्याकडून जाहीर झालेली आहे. तसेच आज आमच्या प्रभागामध्ये गेले पंधरा वर्ष खरोखरच प्रगती झालेली नाही. आज आम्ही आमच्या अ, नजरेनं पाहतोय. तरी आज सन्माननीय आमदार साहेब एक वर्ष झालेत परवाच आमदार साहेब एक वर्षपूर्ती आपण आम्ही शब्द दिले साहेबांना की आज आम्ही महायुतीचा विजय करून दाखवणार. आम्ही जसे नगराध्यक्ष मॅडम तसेच आम्ही देखील नगरसेवक महायुतीचा विजय करून दाखवणार आणि जे आप आमच्या कामाचा जो पाठपुरावा आहे तो आम्ही पूर्ण करून महायुतीचा विजय करणार. शिवसेना, शिवसेना, महायुतीचा महा.
आगामी निवडणुकीत घराघरात जाऊन विकासाची कामे पोहोचवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.